खूपच देखणं दोन्ही संघ आहे, मातब्बर संघ आहेत. काय सांगायला, किती धावांची बाजी मात्र मारावी लागेल.
आताच्या सत्रामध्ये वारा जोराचा वारा असल्यामुळे थोडंसं धाव होण्यात वेग येईल, कारण की थोडंसं हवा जोरदार असल्यामुळे चेंडू त्या दिशेने जाईल. पहिल्याच गोलंदाजी करतात ते आनंद राऊत गुरुजी, सॉरी जाधव गुरुजी आहेत. स्ट्राईकला आहेत ते महेश, नॉन स्ट्राईकला आहेत ते मंगेश. बघूया या पहिल्याच 6 चेंडूमध्ये संघासाठी किती धावांचा डोंगर गोळा करतात. पहिला चेंडू
आदरणीय राजेश बोरकर यांना आपण सन्मानित करायचं, सन्मान चिन्ह देऊन या जीवाची मात्र आकांक्षा केली जाते. खूपच आपण पाहू शकाल संघासाठी चाललेली ही धडपड आहे, धावपळ आहे आणि अगदी त्यासाठी काबाड कष्ट पाहायला मिळेल. अगदी एकच धावेवर समाधान मात्र मानावं लागलं आणि एका धावेने वैयक्तिक आणि सांघिक खातं मात्र खोललं जातं. चांगली बॅटिंग, तितक्या ताकदीची फिल्डिंग सुद्धा मात्र म्हणावी लागेल. आपण पाहू शकाल जीवाची आकांक्षा करताना पाहायला मिळते.
सुंदर असा मारला, सुंदर असं झेल होण्याचा प्रयत्न होता, चेंडू काय समजला नाही. एक धाव पूर्ण, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न करतात की नाही. एकच धावावर समाधान, धावसंख्या एक निवार धावसंख्या झाली ती 2 धावा फलकावर लागले आहेत. पुढील चेंडू जाधव गुरुजींचा, सुंदर असा हा पायामध्ये टाकला चेंडू, हलकशी कडा गेलेली आहे, एक धाव घेण्यास यश आलेला आहे. तर स्ट्राईकला आले ते मंगेश कुर्ले.
मंगेश कुर्ले बोलायचं झाला म्हणजे मोठा खेळाडू आहे, ज्याच्याकडे अनेक एक्सपिरियन्स आहे, ज्याने एक युवा खेळाडू असताना अनेक मैदाने मात्र गाजवली. पुन्हा याच मैदानामध्ये तितक्या ताकदीचा चेंडू मात्र खोदून काढला होता, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, ताकदीचा चेंडू मात्र हाताळला गेला आणि थोडंसं मंगेश कुर्ले हताश होतोय. आपण पाहिलं चेंडू थोडा खोलवर टप्प्याचा होता, त्या पद्धतीने चेंडू मात्र नक्कीच हलक्या हाताने खोदून काढला गेला आणि एकच धाव इथे अर्पण केली जाईल. एका धावेने संघाची धावसंख्या 2 पोहोचते ती तब्बल 4 धावा.
पुढील चेंडू सुंदर असा मारा फटका आहे आणि सीधा 4 धावा संघासाठी गोळा केल्या त्या मंगेश याने, महेश याने.
महेश आपण पाहू शकाल अगदी व्यवस्थित चेंडूला पाहिलं गेलं, थोडंसं स्क्वेअर कट केला गेला आणि चेंडू मात्र नक्की पॉईंट ऑफ डीप फॉरवर्डमध्ये चेंडू मात्र निघून गेला तो 4 धावांसाठी. चांगला गुड टॅलेंट म्हणून म्हणतात ना क्रिकेटमध्ये सही खिलाडी वही होता है जो टायमिंग के साथ cricket खेळताय, तो टायमिंगचा वापर केला आणि चौकाराने धावून पोहोचते ती 8 धावा.
यावेळी सुपर बॉलिंग आपण पाहू शकाल. चेंडू मात्र टप्पा पडल्यावरती उसळी घेतोय, वेग घेतोय. षटक इथे संपलं जाईल आणि एक षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या पोहोचते ती तब्बल 8 धावा.
विजयासाठी कमीत कमी या मैदानावर एक 50 ते 55 धावांचा डोंगर उभा करणं गरजेचं आहे. बघूया मंगेश दुसऱ्या ओव्हरच्या सत्रामध्ये किती धावा गोळा करू शकतात याची मी वाट पाहत आहेत. मोठे फटक्यांची आवश्यकता आहे आणि मंगेशकडे तेवढी ताकद सुद्धा आहे, अनुभव सुद्धा आहे की ते मोठे फटके मारू शकतात.
खरोखर जसं आपण उल्लेख केला की ज्यांच्याकडे ताकद आहे, ज्यांच्याकडे अनेक अनुभव आहेत, मिस्टर मंगेश कुर्ले आपण पाहू शकाल मोठा खेळाडू पाहायला मिळतोय तो मैदानाच्या आतमध्ये. यावेळी फिरका चेंडू जरूर माझा चेंडू मात्र टटवलाय आपण पाहू शकाल स्क्वेअर मिड विकेटच्या रिजन मध्ये आणि चेंडूचा पाठलाग करेपर्यंत, जीवाच्या आकांता करेपर्यंत चेंडू मात्र निघून जाईल. चेंडू मात्र फरार होतोय आणि हा येईल दणदणीत चौकार, 4 धावा. अगदी पहिल्या चेंडूवरती चौकार दिला गेला, पण कुठल्याही प्रकारचा कॉन्फिडन्स न डगमगता त्या ताकदीने, त्या जोराने, त्या उत्साहाने, त्या जोमाने मात्र गोलंदाजी हाताळली गेली आणि दुसऱ्या चेंडूवरती विकेटचं पतन केलं गेलं. ही किमया आहे, ही महती आहे ती किरण थोरात सरांची. चांगली खूपच सुंदर अशी गोलंदाजी मात्र म्हणावी लागेल किरणाच्या माध्यमातून.
पुढील चेंडू चांगला असा चेंडू होता, फुटबॉल टाईपने अडवायचा प्रयत्न, सुंदर असा क्षेत्ररक्षण, एकच धाव, धावसंख्या 1 नवल धावसंख्या झाली ती 13 धावा. खरंच 13 धावा रोखून ठेवलेला आहे त्या MAKUNSAR Shirgaon या संघाने. पुढील चेंडू थोडा सर यांचा डेट चेंडू, चौथा चेंडू होता, हलकासा टोटल चेंडू, एक धाव घेण्यात यश आलेला, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न करतायत की नाही, एखादा धावावर समाधान मानलेलं ते मोरे संघाने. तसंच चौथा चेंडू फेकून झाले ते 4. किरण थोरात सर यांचं सांगण्याचं कारण म्हणजे शिक्षक सुद्धा, अर्ध शिक्षक सुद्धा आहेत, वरून ते राष्ट्रीय पंच आणि राष्ट्रीय खेळाडू सुद्धा राहिले आहेत.
खूपच चांगलं नाव यावेळेस सुरेख मात्र मारण्याचा प्रयत्न जरूर केला गेला. चेंडू कितपर्यंत निघून जाईल, चेंडू मात्र वन बाउन्सच्या स्वरूपात मात्र निघून जाईल. चेंडू बीट करून आणि हा येतोय चौकार साडी 4 धावा चौकार. खूपच चांगला चौकार लगावला गेला मिस्टर मंगेश कुर्ले. आपण पाहू शकाल ताकदीचा वापर करता टायमिंगने फक्त चेंडूला वळवण्याचं काम पाहायला मिळेल. अगदी यावेळी चेंडूला पुन्हा खोदून काढण्याचा प्रयत्न मिड ऑफच्या क्षेत्रामध्ये चेंडूला पाठवला जाईल आणि अगदी एकच धावेवर समाधान मात्र मानावं लागतं. एका धावेने षटक इथे संपलं जाईल आणि 2 षटकांच्या अखेरीस जर संघाची धावसंख्या पाहिली तर जाऊन पोहोचते ती 19 धावा. कृपया कोणी जायचं नाहीये, कारण संध्याकाळी आपण सत्कार समारंभ तसेच आपल्या खेळाडूंची ओळख आपण नक्की दाखवणार आहोत. कृपया आपण सर्वांनी अगदी शेवटपर्यंत स्नेह संमेलनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर प्रत्येकाने आवर्जून थांबायचं याची आपण नोंद घ्यायची आहे. चला जाऊया आपण पाहू शकाल. चला टेंभोडे संघाचा कर्णधार आणि नवली पालघर संघाचा कर्णधार आपणास निवेदन असेल, आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. टेंभोडे संघ आणि नवली पालघर.
चला थोडंसं स्पीडअप करायचं, जास्त वेळ दडवायचा नाही प्लीज, विनंती असेल. आपण पाहू शकाल प्रत्येकाला उत्कंठा लागली गेली. आपण पाहू शकाल टेंभोडे ए संघामध्ये, अगदी टेंभोडे संघामध्ये संतोष यांनी चांगली मात्र खेळी साकारली होती, त्याप्रमाणे शरद यांनी सुद्धा चांगली एक खेळी मात्र दाखवली गेली आणि घणाघाती विजय मात्र प्राप्त केला गेला तो टेंभोडे अ संघाने. चला नवली पालघर आणि टेंभोडे संघाचा कर्णधार आपणास निवेदन असेल, आपण लगेचच नाणेफेकीसाठी यायचं आहे. टेंभोडे संघाचा कर्णधार हजर आहे. नवली पालघर संघाचा कर्णधार कोणी असेल प्लीज यायचं आहे. सुरेख आपण पाहू शकाल, सुरेख चांगला झेल टिपला गेला, अगदी हलक्याशा पद्धतीने जंप केला गेला आणि हातामध्ये चेंडू मात्र विसावून घेतला. सुपर झेल मात्र म्हणावा लागेल आणि पहिल्याच चेंडूवरती विकेटचं पतन. Back to the dugout. DJ आपण पाहू शकाल मिस्टर आनंद एक जल्लोष सादर करताना पाहायला मिळतोय. व्यवस्थित पद्धतीने जजमेंट घेतला गेला, जम्प करेपर्यंत विकेटचं पतन सुद्धा मात्र पाहायला मिळालं. खूपच चांगली अशी खेळी मात्र म्हणावी लागेल. चला नवली संघाला सुरेश जाधव आपणास निवेदन असेल. चला सुरेश जाधव आपण यायचं आहे नाणेफेकीसाठी, आपणास निवेदन असेल.
हॅलो
यावेळी हलक्या हाताने खेळून करण्याचा प्रयत्न जरूर मात्र केला गेला आहे. चेंडू कितपर्यंत निघून जाईल. आपण पाहू शकाल एकच धावेवर समाधान. एका धावेने जर संघाची धावसंख्या पाहिली गेली तर हळूवारपणे संथ गतीने तब्बल 20 धावा. अजूनही शेवटचे येणारे 4 चेंडू मात्र शेष पाहायला मिळत आहेत. यावेळी उंचावर मात्र मारण्याचा प्रयत्न, झेल मात्र टिपता येईल का? Yes, it is a gone. सुरेख चांगलं सेलिब्रेशन पाहायला मिळतंय. विकेटचं पतन, विकेटाची पडझड मात्र सुरूच आहे आणि अगदी तंबूच्या स्थला परतावं लागेल फलंदाजाला. खूपच देखणी अशी गोलंदाजी मात्र म्हणावी लागेल. दोन्ही मातब्बर संघ आहेत, कडवा संघर्ष मात्र करतायत अगदी जिंकण्यासाठी, कारण कुठलंही क्षेत्र का असेना पण एखादी गोष्ट जिंकण्यासाठी काबाड कष्ट करावं लागतं आणि ती काबाड कष्ट, ती मेहनत, ती परिश्रम मात्र घेताना पाहायला मिळतोय.
हॅलो हॅलो, पुढचा सामना टेंभोडे वर्सेस पालघर आणि नवली.
कृपया दोन्ही संघनायकांना विनंती आहे, तो त्या अगोदर आमचे महेंद्र भोणे जाधव यांना मानचिन्ह देऊन सन्मानित करत आहेत.
सर महेशजी राऊत, सुरेश जाधव आलेला आहे, आपण नाणेफेकीचा कौल आपण करून घ्यायचा.
जाधव साहेब तुमचे कर्णधार, हा या जाधव साहेब या. दोन्ही संघाचे कर्णधार Jitendra Jadhav from Tembode and Sandeep Raut from Palghar. Suresh Jadhav साहेब आमच्या समाजाचे नेतृत्व करत आहेत, त्यांच्या हातून आम्ही टॉस. टेंभोडे संघाने टॉस जिंकलेला आहे. जितेंद्र जाधव साहेब, जितेंद्र की आपल्या समोर एक बलाढ्य संघ आहे. मगाशीच त्यांनी सुंदर अशी फलंदाजी आणि गोलंदाजी केली आहे. त्या संघामध्ये संदीप सारखे, सुरेश जाधव, छबिलदास गायकवाड, राजेश गायकवाड सारखे मातबर खेळाडू आहेत. आणि हा दुसरा विशिष्ट म्हणजे हा त्यांचा होम ग्राउंड आहे. तर कशी स्ट्रॅटेजी असेल त्यांना आपल्याला, तुम्ही टॉस सुद्धा जिंकले तर कशी स्ट्रॅटेजी आपली असेल ह्यांना हरवण्यासाठी?
धन्यवाद महेश. पहिल्यांदा आम्ही फिल्डिंग घेतोय आणि आमचा टार्गेट असेल फक्त संदीप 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 उर्फ सांग्या. बाकी एवढा गाव आम्हाला जड नाही आहे. आम्ही पण आमचा टेंबोड्याचा आमची ताकद दाखवू, नक्की दाखवू आणि फायनलपर्यंत संघ न्यायचा आमचा प्रयत्न असेल. धन्यवाद.
धन्यवाद जाधव साहेब. जाधव साहेबांचा टेंभोडे संघाची ताकद म्हणजे पहिलेच आंबोडे आणि टेंभोडे ह्याच्यात एक भाग आम्ही पाहिलेला आहे टेंबोड्याचा, आणि तसंच आजही त्या ताकदीने जितेंद्र जाधव आपल्या संघासोबत उभे आहेत. संदीप राऊत साहेब, तुम्ही काय म्हणतील? तुम्हाला पहिले त्यांनी फलंदाजीसाठी आमंत्रित केलेलं आहे, पूर्ण मदार तुमच्यावरती आहे, काय रणनीती आपली असेल?
सर्वात मोठी गोष्ट म्हणजे टेंभोडा संघामध्ये जितूभाऊ, सोन्याभाऊ, त्यांचे बंधू, हे असे 3-4 खेळाडू बलाढ्य आहेत.
24 धावा.
हे खेळाडू बलाढ्य असल्यामुळे त्यांची जी आखणी आहे ते आम्हाला कमीत कमी मला तरी वाटते का 50 मध्ये आम्हाला ठेवतील, पण आम्ही पण 3 ओव्हरीमध्ये 100 मारण्याचा प्रयत्न करू, कारण की आमच्याकडे पण तसे बलाढ्य आहेत खेळाडू. पण कसं आहे, शेवटी एक हा अस्तित्वाची लढाई आहे. वय लहान असलं चालेल, फिटनेस फार इम्पॉर्टंट आहे. आणि जितू भाऊ एक सिनियर खेळाडू असल्यामुळे आपण खरोखर मनापासून बोलतो का, मला तरी वाटते का त्यांना मोठेपणा आहे का आम्ही त्यांना जिंकण्याचा चान्स देऊ.
धन्यवाद. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा. जाधव साहेब आणि जितेंद्र जाधव साहेब दोघांना विनंती, 2 मिनिटं थांबायचं आहे, फक्त आपल्याला 2 जणांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय नितीन कांबळे साहेब, खरोखर आपला अनमोल वेळ तुम्ही दिलात आणि आपण इथे आलात, त्याबद्दल तुम्हाला आमच्या दोस्त ग्रुपचे मुख्य आयोजक आदरणीय जितेंद्र जाधव यांना मी विनंती करतोय की त्यांनी तुम्हाला सन्मान चिन्ह देऊन तिकडे ना कॅमेरा. धन्यवाद. त्याचप्रमाणे सुरेश जाधव साहेब यांना विनंती करतोय की रत्नदीप निवृत्ती कांबळे यांना सुद्धा आपण आणि पुढच्या महिन्यात 60 वर्षामध्ये पदार्पण करणारे आमचे रत्नदीप कांबळे, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे की 60 वर्षी सुद्धा 45+ मध्ये जोशमध्ये ते खेळण्यात एकदा टाळ्या होऊन जाऊ दे आमच्या रत्नदीप कांबळे साहेबांसाठी. जाधव साहेब, तुम्हाला विनंती करतोय की त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे.
मी येथील सर्व आयोजकांचे आणि खास करून महेश आणि बाकी जेवढे सहकारी आहेत त्यांचे मी सर्वांना अभिनंदन देतो आणि आमचे धन्यवाद देतो सर्वांना की एवढं चांगलं टुर्नामेंट केलेलं आहे इकडे. आणि एवढं गरमीमध्ये सुद्धा एवढी मजा येते खेळायला इकडे. आणि हे कदाचित आम्हाला याच्या पुढे पण मिळेलच, आम्हाला माहिती आहे. कदाचित आम्ही BRC ग्राउंडमध्ये पण हे क्रिकेटचं टुर्नामेंट पुढच्या वर्षी करण्याचा प्रयत्न करू, असं महेशला पण आम्ही.
विकास नितीन भाऊ, तुमच्यासोबतच खेळून खेळून आम्ही म्हणजे तुम्हाला पाहून आम्ही मोठे झालो, cricket समाजातून तुम्हाला BRC संघाकडे बघून मोठे झालो आणि नक्कीच BRC संघामध्ये आम्हाला खेळायला अति जास्त उत्साहाने आवडेल. धन्यवाद, तुम्ही आलात त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आजच्या ह्या सामन्यासाठी रेल्वेचे इंजिनियर आदरणीय अशोक लोखंडे यांचं इथे आगमन झालं आहे. दोस्ती ग्रुप त्यांचं सुद्धा यथाशीच स्वागत करतोय. धन्यवाद.
चला क्षेत्ररक्षण सजून घ्यायचंय. चला विनंती असेल, जास्त वेळ टळवायचा नाहीये, विनंती आहे. चला सलामीची जोडी आपण पाहू शकाल, एका बाजूला मिस्टर किरण थोरात आणि एका बाजूला पाहू शकाल तर मिस्टर आनंद ही दिग्गज जोडी आपण पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये. चांगली पेयर दोन्ही पेशा आपण पाहिला, जर शिक्षक आहात गुरुजी गुरुजी आपण पाहू शकाल. आम्ही मान सन्मान करतो आमच्या वडीलधाऱ्यांसारखा, हे त्यांचा आदर करणं हे आमचं आद्य कर्तव्य असतं. दोन्ही सिनियर आहेत, अगदी युवामध्ये असताना चांगले अनेक मैदान मात्र गाजवली. पुनश्च खरोखर संदीप राऊत यांनी संकेत वर्तवला गेला. अगदी एक षटकामध्ये सामना मात्र संपेल असा संकेत वर्तवत आहे. चला दोन्ही जोडी मैदानाच्या आतमध्ये संत गतीने मंद मंद पावलांनी मात्र यजमान होते, विराजमान होते. एका बाजूला पाहू शकाल मिस्टर आनंद 57 आणि एका बाजूला 106 मिस्टर किरण थोरात. दोन्हींचा पेशा पाहिला तर शिक्षक आपण आहात, आम्ही आदर्श मानतो. आपण पाहिलात का वडीलधाऱ्या माणसांसारखा आपण आदर्श करणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं आणि ती जोडी मैदानाच्या आतमध्ये दखल होतीये. चला दरम्यान आपण जाऊया मैदानाच्या आतमध्ये. मिस्टर आनंद एक्सपिरियन्स खेळाडू मैदानाच्या आतमध्ये दखल होतोय.
हॅलो, टुर्नामेंट फक्त cricket नसून सामाजिक बांधिलकीसाठी आपण ह्या cricket चं आयोजन केलेलं आहे. cricket सोबत स्नेह संमेलन हा महत्त्वाचा विषय सुद्धा आपण समजून घ्यायला पाहिजेत. मला वाटतं संध्याकाळी आपण आज जे जे आपल्या समाजातून ज्यांनी जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, स्टेट लेवल, इंटरनॅशनल पर्यंत जे जे खेळाडू खेळले त्यांचा सत्काराचा कार्यक्रम सुद्धा दोस्ती ग्रुपतर्फे आपण आज घेतला आहे. मला असं वाटतं सर्वांनीच थांबून आपल्या समाजातील जे
पहिल्या चेंडूवरती आरंभ, प्रारंभ आणि शुभारंभ मात्र पाहायला मिळेल. अगदी ज्याच्याकडे आहे आनंद आहे, नावामध्ये आनंद आहे, हॅपीनेस आहे आणि त्या पद्धतीने पहिल्या चेंडूवरती मात्र चेंडू मात्र सजवला गेला तो 6 धावांसाठी. सुपर बॅटिंग, आनंदकडे ती ताकद आहे, ते कौशल्य आहे. मिस्टर आनंद आपण पाहू शकाल गेला मॅच मध्ये जो चांगला मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार ठरला गेला तो नक्कीच पहिल्या एडिशन मध्ये सीझन दुसरं मात्र पाहायला मिळते. या पुन्हा या एडिशनचा सुद्धा मात्र मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार मान मात्र ठरवेल का यासाठी सर्व निकटवर्तीयांचं लक्ष मात्र वेधून राहिले गेले. 45+ बौद्ध समाज क्रिकेट क्लब पाहू शकाल आणि एक स्नेह संमेलन 2025 एडिशन दुसरं आपण पाहत आहेत. सुरेख चेंडूला थोडंसं स्वीप केला गेलाय. 2 धावेचा मनसुबा मात्र पाहायला मात्र मिळेल का, पण हलक्याशा हाताने सन्मानाने खेळून काढला गेला.
हॅलो, किरण थोरात यांनी जर लगातार 2 षटकार मारले तर बच्चू उर्फ प्रणित गायकवाड यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक लागलेलं आहे किरण थोरात सर यांच्यासाठी.
बच्चू यांनी आपण पाहू शकाल पारितोषिक लावला गेलाय. थोडंसं नक्कीच पारितोषिक यशस्वी ठराल का मिस्टर किरण सर? यावेळी उंचावर मात्र मारण्याचा प्रयत्न, चेंडूला फक्त नक्कीच लॉफ्टेड ड्राईव्ह मात्र पाहायला मिळेल. आणि yes, it is a gone. Mangesh Kurle चेंडूपर्यंत पोहोचतोय. वेल जजमेंट आणि तंबूच्या सर परतावं लागेल mister Kiran Thorat back to the dugout. Kiran Thorat तंबूच्या असाला परतला गेला. मोठा झटका, मोठा हादरा मात्र लागतोय. नवीन फलंदाज मैदानाच्या दाखल होईल तो मिस्टर राजेश नावाचा खेळाडू पुन्हा मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. अजून जोपर्यंत आनंद आहे तोपर्यंत मॅच मध्ये रोमांच असेल, रोमांचिक सामना असेल, त्याच्यावरती आशा आहेत. एक आशेचं किरण ज्याला आपण संबोधतो असे आनंद जोपर्यंत मैदानामध्ये तोपर्यंत मॅच ऑन आहे. यावेळी थोडंसं हलक्याच्या हाताने खेळून काढला गेला, चेंडू मात्र निघून जाईल. यावेळी मंगेश कुर्ले आकांता करेपर्यंत चेंडू मात्र फरार होतोय आणि हा येईल खणखणीत दणदणीत चौकार, 4 धावा.
तर धावसंख्या फलकावर लागलेली होती 11 धावा. विजयासाठी 24 धावांची आवश्यकता होती. अजूनही सुंदर असा उंच मारफटका बघूया, झेल होती की नाही चेंडू आणि झेल सोडून 4 धावा.
एक हाती सामना जिंकण्याचा विक्रम मात्र पाहायला मात्र मिळेल का? अगदी धुरंधर अशी लढाई आपण पाहू शकाल. Mister Rajesh back to back back to back चौकार मात्र लगावला गेलेत. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती तब्बल 15 धावा. अजूनही जिंकण्यासाठी 13 चेंडू आणि 9 धावा.
सुंदर असा चेंडू होता, काही समजलं नाही बॅट्समनला. 12 चेंडू आणि 9 धावा. फक्त 12 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता आहे. मोठाही काय होता डोंगर सुद्धा तुमच्याजवळ मिळत नाही. एक फ्लाईट प्रकारचा स्कोर आहे.
खरं पाहू शकाल येणारे 12 चेंडू आहेत आणि 9 धावांचा मात्र पल्ला गाठावा लागेल. सर थोडंसं स्पीडअप करायचं आहे प्लीज, विनंती असेल मंगेश कुर्ले आपणास निवेदन असेल.
मला वाटतं याच 6 चेंडूतच मला वाटतं 9 धावा आनंद गुरुजी वाटतं गोळा करतील आणि हा विजयी इथेच मिळवून टाकतील असं मला तरी वाटतं. हा 6 चेंडूतच हा विजय होणार आहे. तुला काय वाटतंय?
खरोखर होऊ शकतो, कारण आनंदाकडे ती ताकद आहे, ती शैली आहे, आणि त्या पद्धतीने त्याच्याकडे एक्सपिरियन्स सुद्धा आहे, म्हणून आनंद काढू शकेल असा विश्वास आम्ही दर्शवतो. परंतु cricket आहे, यावेळी उंचावर मात्र मारण्याचा प्रयत्न जरूर मात्र केला जाईल. सेफ झोन मध्ये चेंडू मात्र ट्रॅव्हल होतोय आणि 2 धावेवरती समाधान मानावं लागेल आणि 2 धावेने धावसंख्या ग्राफ सरसावतो आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते इथे तब्बल 17 धावा. अजूनही 7 धावांची आवश्यकता. आनंद या चेंडूवरती मला वाटतं कदाचित षटकार ठोठावू शकेल आणि यावेळी सरळ मात्र चेंडूला फेकून दिला गेलाय. हा चेंडू मात्र येतोय नक्कीच आमच्या लाडक्या प्रेक्षकांच्या अभिवादनासाठी. षटकार 6 धावा.
चला, यानंतर होणारा सामना आहे टेंभोडे वर्सेस नवली पालघर. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. सुंदरसा मारला फटका, विजयी चौकार. इथे कोणाचा चष्मा हरवला असेल तर इथे आहे, कृपया इथून घेऊन जायचं आहे.
चष्मा सापडलेला आहे, जर कोणाचा असेल तर आपण कॉमेंट्री बॉक्स आपण संपर्क साधायचा, आपण नोंद घ्यायची. चला चेंडू आपण जप्त करायचे आहेत. चला चेंडू आपण द्यायचा आहे. आनंद गुरुजी.